पावसाची दमदार हजेरी झालेली आहे, तर या सर्वांनी चहा प्यायला. तर सकाळ सकाळ चहा झालेली आहे. म्हटलं आषाढी एकादशी जवळ येते, म्हटलं तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करावी. तसं मुलांच्या टिफिनसाठी पण हे साबुदाणा वडे बनवायचे आहेत मला. म्हटलं आज तुमच्यासोबत साबुदाण्याचे वडे रेसिपी शेअर करावी. रात्री साबुदाणा भिजत घातला होता, त्यातलं मिरची जिऱ्याची पेस्ट टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ, उकडलेले बटाटे, साबुदाणा 400 ग्राम आहे, 300 ग्राम बटाटे आणि भाजून शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे ते 150 ग्राम ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार मीठ, मिरची, जिरं टाकायचं आहे आणि मस्त असं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून आहे ना, हवं त्या आकारमध्ये आपण गोळे म्हणजे छोटे मोठे करू शकता. मी अशी थोडे पातळ असे केलेले आहे. अशा प्रकारे वडे बनवलात ना, जास्त तेल शोषत नाही आणि तेलामध्ये वडे फुटत नाहीत. मीडियम टू लो गरम केलं होतं तेल आणि सगळे आता मस्त वडे थापून घेते आणि स्टेप बाय स्टेप सगळे वडे फ्राय करून घेते. बघू शकता किती छान फुगलेले आहेत. जास्त जाड ठेवलं ना मग वडे खाताना छान लागत नाही. अशा प्रकारे सगळे वडे मी तळून घेतलेलं आहे. क्रिस्पी कुरकुरीत वरच्या साईडला आणि आतून सॉफ्ट साबुदाण्याचे वडे असे झालेले आहेत. आणि तेल बघू शकता मी किती घेतलं होतं आणि किती राहिलेलं आहे. जास्त तेल पण शोषलेलं नाही आहे. अशा प्रकारे यावेळी आषाढी एकादशीला नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. मला कामावरती ना वेळ भेटत नाही काम असल्यामुळं, तरी पण तुमच्यासोबत मी एक रेसिपी शेअर केलेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली मनापासून नक्की सांगू शकता. काय चूक झाली असेल तर ते पण सांगू शकता. बघू शकता एवढं पसारा पडलेला आहे, सगळं आवरून घ्यायचं आहे मला. वाटा पण धुवून घ्यायचा आहे, कारण वाट्यावरती आता आपण वडे तळले होते तर त्यासाठी खूप तेलकट तेलकट झालं आहे. पुसून घेतलं तर चिकट चिकट होतं वाटा, म्हणून म्हटलं स्वच्छ धुवून घ्यावे लिक्विड टाकून. स्वच्छ धुवून वाटा धुवून भांडी घासून घ्यायचं आहे आणि किचनमधलं फरशी पुसायचं आहे. आणि तुम्ही म्हणसाल फक्त किचनमधनंच काम असतं, तर ना आलेलं काम आहे ना रात्री मी संध्याकाळची जसं काही डस्टिंग म्हणा, कपडे फोल्ड करायचे म्हणा, बाकीची भाजी निवडून ठेवायचं, फ्रीज साफ करायचं, कपाट आवरायचं, हे सगळं काम संध्याकाळ करून घेते. त्यामुळं सकाळी सगळं शेअर करायला जमत नाही मला. बघू शकता फरशी पण पुसून घेतलेलं आहे, मी पण आवरलेलं आहे, कामाला जायला तयार झालेलं आहे. मिस्टरांसाठी नाश्ता काढले, 3 वडे आणि थोडीशी दही आणि मी चहा घेतलेला आहे. तर या तुम्ही पण चहा प्यायला. तर आजचं मिनी ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.